आज आहे 27 फेब्रुवारी आणि आज आहे मराठी भाषा दिन. तर त्या दृष्टिकोनातून आज मी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी जनतेला एक आव्हान करण्यासाठी ही व्हिडिओ बनवत आहे, कारण की खूप सारे जे नवीन क्रिएटर्स आहेत किंवा जे नवीन यूट्यूबवर येणार आहेत, ज्यांची इच्छा आहे यूट्यूबवर यायची, त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. कारण की ज्या पद्धतीने आता आजकाल गोष्टी चालू आहेत, ज्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टींमध्ये मराठी म्हणजे सगळ्या शाळांमध्ये CBSE असू द्या, इंटरनॅशनल स्कूल असू द्या, सगळ्यांमध्ये मराठी ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. आणि यूट्यूबवर देखील मराठी व्हिडिओज बनवण्याचं एक जे काही सत्र आहे ते वाढत चाललेलं आहे आणि त्याच लोकांना उद्देशून ही मी आजची व्हिडिओ बनवत आहे. कारण की खूप साऱ्या लोकांना यायचं आहे यूट्यूबवर, ते देखील रिजनल कंटेंटमध्ये, म्हणजे आपल्या मराठी भाषेत यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे आहेत. तर त्यासाठीच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की महाराष्ट्रामध्ये 12 कोटी लोकसंख्या आहे आणि बघणारे लोक पण खूप जास्त दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. इंटरनेट युजर देखील खूप जास्त वाढत चाललेले आहेत आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ना लोक आता यूट्यूबवर काही ना काहीतरी सर्च करायचा प्रयत्न करतात, ते देखील मराठीमध्ये. आणि मराठीमध्ये असं नाही आहे की तुम्ही जर व्हिडिओ टाकत असाल तर तुमचा काही ग्रोथ वगैरे होणार नाही, असं काही नाही आहे. 12 कोटी म्हणजे होतात 120 मिलियन लोक आणि 120 मिलियन लोक म्हणजे किती झाले व्ह्यूज, तुम्ही विचार करा ना. तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटू शकतं, गोल्डन प्ले बटन भेटू शकतं, अजून ते कुठलं डायमंड वगैरे असं ते देखील गोष्टी तुम्हाला या भेटू शकतात. त्यामुळे माझं आव्हान आहे की प्रत्येक मराठी बांधवांना जे की हिंदीमध्ये व्हिडिओ टाकतात त्यांनी देखील मराठीमध्ये व्हिडिओ टाकायला आता सध्या चालू केलं पाहिजे, कारण की रिजनल कंटेंटला थोडासा आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि माझं चॅलेंज आहे सगळ्यांना की ज्यांना ज्यांना चालू करायच्या आहेत गोष्टी, ज्यांना व्हिडिओज बनवायचे आहेत, तुम्हाला असं वाटतं की हिंदी माझी बरोबर नाही आहे तर मी कसे व्हिडिओ बनवणार, मित्रांनो मराठीमध्ये व्हिडिओज बनवा आणि मराठीमध्ये त्या व्हिडिओज तुम्ही यूट्यूबवर टाका, तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा होईल. कारण की अजून पण मराठीमध्ये काही एवढी पण जास्त कॉम्पिटिशन नाही आहे, पण जर तुम्ही हिंदीमध्ये बघायला गेलात खूप जास्त प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन आहे, तीच तुम्हाला मराठीत एवढी बघायला मिळणार नाही. तुम्ही आत्ता देखील चालू केलं मराठीमधून व्हिडिओज टाकायला तर तुमचं चॅनल प्रत्येक त्याचे तुमचे जे माइलस्टोन असणार आहेत ते माइलस्टोन देखील पूर्ण होणार आहेत. आणि त्यासाठीच मी तुम्हाला ऑल the best देण्यासाठी आलेलो आहे. इथून पुढची तुमची काय त्याला कारकीर्द ही चांगली व्हावी आणि तुमच्या मनामध्ये जे काही प्लॅन्स आहेत मराठीमध्ये यूट्यूब चॅनल बनवायचे किंवा व्हिडिओज बनवायचे, तर ते तुम्ही आज निश्चय करून मराठीमध्ये व्हिडिओ बनवायला चालू करा आणि आजच तुम्ही पहिली व्हिडिओ टाकायला सुरू करा. तर हेच होतं माझं आजचं म्हणणं की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा दिनाच्या दिवशी सगळ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी मराठीमध्ये यूट्यूबवर व्हिडिओज टाकायला चालू करावेत. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या टॉपिकवर नक्की खाली कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.